सांगली शहरातील खणभाग परिसरात बंद फ्लॅट फोडून 1,48,000ची चोरी. सांगली शहरातील खणभाग परिसरात असलेल्या एका बंद फ्लॅटची कुलूप तोडून चोरट्यांनी 1,48,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. या प्रकरणी विपुल विजय सगरे, राहणार पंचमुखी मारुती मंदिर समोर शांताई अपार्टमेंट खणभाग यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार व्यावसायिक विपुल सगरे हे शांताई अपार्टमेंटमध्ये राहतात. काही कामासाठी ते दुपारी 12:30च्या सुमारास फ्लॅटला कुलूप लावून बाहेर गेले होते. चोरट्यांनी त्यांच्या फ्लॅटचं कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि कपाटातील 73,100 रुपये रोख, 50,000 रुपयांची 100 ग्रॅमची सोन्याची चेन आणि 25,000 रुपये किमतीचे 6 ग्रॅमचे अंगठी असा एकूण 1,48,100 रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. दुपारी 2:30च्या सुमारास सगरे घरी परतले असता त्यांना चोरी झाल्याचं दिसून आलं. त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.